बघा, विकास म्हणजे काय, रस्ते आणि चांगल्या बिल्डिंगी बनणं हे तर आहेच, पण त्याच्याबरोबर एका प्रकारची लोकांमध्ये जागरूकता पाहिजे. विरोधकांकडे काही मुद्दे नसले तर ते बोलणारच आहेत ना की विकास झाला नाही, विकास झाला नाही. आणि ठाणे बदलतंय आणि ठाणे खऱ्या अर्थानं बदलतंय. ठाणे शहर हे शिंदे साहेबांचं शहर आहे. सगळ्यात पहिलं असं सांगेन की ठाणे शहर हे शिंदे साहेबांचं शहर आहे. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष देत आहे आणि ठाणे बदलतंय आणि ठाणे खऱ्या अर्थानं बदलतंय. शिंदे साहेबांचा 2.5 वर्षाचा काळ मुख्यमंत्रीपदाचा आणि त्यानंतरचा उपमुख्यमंत्रीचा काळ, ह्या सगळ्यांमध्ये ठाण्याने खऱ्या अर्थानं कात टाकलेली आहे. विविध प्रकारचे कॉन्क्रीटचे रस्ते, विविध प्रकारचे सुशोभीकरण, ह्या सगळ्यातनं हा सगळा भाग बदलत चाललेला आहे. आणि आपण कधीही फिरत असाल तर दिसाल की वेगवेगळ्या पद्धतीची कामं चालू आहेत. मेट्रो असेल, वर्ण ओव्हरहेड रस्ता असेल, ह्या सगळ्यातनं ट्रॅफिक ही जलद गतीने कशी होईल यासाठी प्रयत्न होताना दिसतो. विकास कामं जेव्हा होतात तेव्हा एका जादूची काडी कोणाकडे नसते. ते करताना जो पिरियड, ब्रिदिंग पिरियड असतो, त्या पिरियडनंतर खऱ्या अर्थानं दिसायला लागतं. एखादी बिल्डिंग बांधायला गेली की एक 3-4 वर्षाचा काळ असतो, त्या काळानंतर आपल्याला दिसतं. तसाच गोष्टी आपल्या ठाणे शहरात आहेत. ठाणे शहराचे रस्ते बहुतेक सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरणाने झालेले आहेत, खड्डे विरहित रस्ते झालेले आहेत. सगळ्या हवेला जायचे आहेत, ओव्हरहेड मार्ग आता चालू आहेत, बऱ्यापैकी ब्रिज झालेले आहे, कोपरीचा उन्नत मार्गही होतो आहे, आनंदनगरवरनं एक उन्नत मार्ग येतोय, बोरिवलीपर्यंत जाण्याचा भुयारी मार्ग लवकरच सुरू होत आहे, मेट्रोची सुरुवात थोड्याच दिवसात होणार आहे. ह्या सगळ्या कामाला जो वेळ लागतो त्याच्यामुळे काही ठिकाणी तुम्हाला असं दिसतं की वातावरण हे आहे, ट्रॅफिक आहे किंवा काही अडचणी आहेत, पण ह्या सगळ्यातनं काही दिवसातच मार्ग निघणार आहे. प्रायव्हेट पब्लिक सगळी जी साधनं आहे, सार्वजनिक वाहतुकीची साधनं, ती काही दिवसात जेव्हा लोकांच्या सेवेसाठी येतील, लोकांमध्ये समर्पित केली जातील, तेव्हा अजून तुम्हाला खऱ्या अर्थानं वेगळ्या अर्थानं दिसेल की ठाणे खऱ्या अर्थानं बदलतंय. ठाण्यामध्ये असलेले तलाव आता काट टाकतायत. वेगवेगळ्या, तुम्ही आता कसराळी तलाव बघाल किंवा मखमल तलाव बघाल, ह्या सगळ्यांमधनं आता तुम्हाला फरक दिसतोय. क्लस्टरच्या माध्यमातनं आणि ह्या सगळ्या माध्यमातनं इथे एक चांगल्या पद्धतीचा शाश्वत विकास निर्माण करण्याचा प्रयत्न ठाण्यामध्ये झालेला दिसतोय.
या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. विरोधकांकडून अनेक वेळा म्हटलं जातंय की ठाण्याचा ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा त्या पद्धतीचा होत नाहीये. यावर तुमचं काय मत?
विरोधकांकडे काही मुद्दे नसले तर ते बोलणारच आहेत ना की विकास झाला नाही, विकास झाला नाही. अशा कोणत्या ठाम गोष्टी आहेत की ज्या विरोधकांनी मांडल्या आहेत? आणि बघा, विरोधी लोकशाहीमध्ये विरोधी माणसं बोलणं हे महत्त्वाचं असतं. आम्ही विरोधकांचं म्हणणं आहे, आम्ही असंच घेत नाही, पण विरोधकांच्या म्हणण्यात काहीतरी तथ्य लागतं. त्यांनी एखादं आम्ही काम घेतले, त्या कामावरती काही सूचना दिल्या, काही गोष्टी मांडल्या तर ते ठीक आहे. पण सरळ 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 सगळ्या गोष्टीवर फक्त होत नाही होत नाही एवढं म्हणणं, ह्या गोष्टी म्हणजे त्यांना काही काम करायचं नाहीये, काही सूचना द्यायच्या नाहीये, फक्त बोंबलायचं आहे. बोंबलण्याचं काम ते करत असतात. तिकट ठाण्याची जनता ही सुज्ञ आहे आणि सुज्ञ माणसांना माहिती आहे की कोण काम करते, कोण काम करत नाही. नुसतं विकास कामासाठी बोंबलणं हा भाग नाही. लोकांच्यासाठी 24 तास उपलब्ध राहणं एक लोकसेवकाचं काम आहे. आणि लोकसेवक फक्त रस्ते, गटर, मीटर ह्या पलीकडे सुद्धा सर्व लोकांच्या अडचणी असतात आणि त्यासाठी काम करणारे लोकसेवक, नगरसेवक लोकांना सेवक म्हणून हवे असतात आणि असे सेवक लोक निवडून देतात.
ठाण्यामध्ये बरीच वर्ष पाण्याची समस्या आहे आणि अनेक वेळा विरोधकांकडून टोले लगावले जातात की सत्ताधारी काहीच कामं करत नाहीये, जनतेला ते पाण्याचे प्रश्न सोडवले जातात.
खरं जनतेत म्हणजे विरोधकांचं काय म्हणणं आहे मला माहिती नाही की ज्या पद्धतीनं ठाण्याची लोकसंख्या वाढते, ज्या पद्धतीनं रिडेव्हलपमेंट होते, त्या पद्धतीनं पाण्याची उपाययोजनाही केलेली दिसते. आत्ता आपल्याकडे ज्या पद्धतीनं मी आपल्या भागाचा विचार केला तर मी सांगेल की आमच्या भागाचा पाचपाखाडीचा हा प्रभाग क्रमांक 12चा जर विचार केला तर असं दिसून येईल की ह्या इथे असलेल्या जुन्या बिल्डिंगी 35 ते 40 वर्षापूर्वीच्या बिल्डिंगी आहेत, तिथे आता रिडेव्हलपमेंट होते, त्यातून एकाचे दोन घरं होत आहेत. असाच भाग संपूर्ण SRAच्या पद्धतीने जेव्हा डेव्हलपमेंट होते तेव्हाही नवीन घरं वाढत आहेत. जी वाढणारी घरं आहेत त्यांच्यासाठी उपाययोजना आम्ही सुरू केलेली आहे. ठाणे शहरामध्ये आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की 2018-19ला तिथे अगोदर BMC कडनं जे पाणी यायचं ते रॉ वॉटर होतं, त्याच्यामुळे पावसाळ्याच्या टायमाला दरवेळेस गढूळ पाणी, लाल पाणी, गढूळ पाणी म्हणता येणार नाही की रॉ वॉटर असल्यामुळे लाल पाणी येत असायचं. आम्ही त्याच्यावर कायमस्वरूपी उपाययोजना केली. बी पॉईंटच्या इथे BMC कडनं येणारं शुद्ध पाणी आम्ही घेतलं. त्यानंतर 18-19 नंतर हा जो पाण्याचा विषय होता, रॉ वॉटरचा विषय, तो संपला आणि आता चांगल्या प्रमाणात पाणी येतंय. हे पाणी येताना जेव्हा माणसं वाढतात तेव्हा काही ठिकाणी ती टंचाई निर्माण होऊ शकते.
पण ह्यासाठी करायच्या ज्या उपाययोजना आहेत त्याचं नियोजन आम्ही आतापासून करतो. आम्ही भविष्याचा वेध घेऊन कामं कशा पद्धतीनं करता येतील ह्याचं आम्ही नियोजन करतो. ठाणे शहराचं म्हणाल की ठाणे शहराच्या माध्यमातून जेव्हा विकास कामं आता वाढणार आहेत तेव्हा 5 ते 10 वर्षात जी लोकसंख्या वाढेल त्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन आम्ही नक्कीच करणार. आणि DCM Eknath Shinde हे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असे आहेत. त्यांना ह्या सगळ्या विषयांची अडचणीची जाण आहे. ज्यांना अडचणीची जाण असते ते समस्या सोडवतात. ज्यांना फक्त घरातनं बाहेर पडत नाहीत त्यांना ह्या गोष्टीचा अंदाज नसतो. फक्त ओरडणं आणि बोंबलणं ह्याच्या व्यतिरिक्त ते काही करू शकत नाही. माझी पत्नी दोन्ही वेळा इथे नगरसेवक होती. आता गेल्या 4 वर्ष ते नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही काम करत होतो आणि कितवी टर्म आहे म्हणण्यापेक्षा आम्ही लोकांची सेवा करण्यात आमचा आनंद मानतो. ती टर्म कितवी आहे हे म्हणण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही. आम्हाला लोकांची सेवा करायची आणि लोकांनी त्याच विश्वासाने आम्हाला सहकार्य करावं अशीच आमची विनंती आहे.
येत्या निवडणुकीनंतर प्रभागाचा विकास एकंदरीत कसा असणार?
प्रभागाचा विकास हा होतच राहणार आहे. बघा, विकास म्हणजे काय, रस्ते आणि चांगल्या बिल्डिंगी बनणं हे तर आहेच, पण त्याच्याबरोबर एका प्रकारची लोकांमध्ये जागरूकता पाहिजे. आम्ही माझ्याबद्दल जेव्हा आम्ही विचार करतो किंवा आम्ही सगळेजण जेव्हा पक्ष म्हणून विचार करतो तेव्हा शिवसेना पक्ष म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या सगळ्याचा जेव्हा आम्ही हे करताना आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये बघितलं की आम्ही लहान मुलांना विशेष प्राधान्य देतो. तुम्ही कचराळी तलावावरती जर कधी गेलात, महापालिकेच्या समोर असलेलं उद्यान आहे, तिथे लहान मुलांसाठी करमणुकीची वेगवेगळी साधनं आम्ही आता विकसित केलेली आहेत की मुलं तिथे येतील, खेळतील, त्यांना करमणुकीचे एक वेगळं साधन असेल, त्यांना विरंगुळा असेल, वेगवेगळी मैदानं आहेत. ह्या सगळ्यातनं मुलांना मोबाईलपासून लांब ठेवून कशा पद्धतीनं ह्या सगळ्या ह्याच्यात रमतील. मी मुलांसाठी वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम करतो, त्यांना तज्ज्ञ लोकांना घेऊन येतो, त्यांना मार्गदर्शन कसं देता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्या मुलांना इतिहास समजावा ह्यासाठी सगळ्या मुलांना म्हणजे प्रभागातल्या बऱ्याच दरवर्षी आम्ही जवळजवळ 400 ते 450 मुलांना किल्ल्यावर घेऊन जातो. एका इतिहासकारांकडनं त्यांना ह्या सगळ्या महाराजांच्या इतिहासाशी जवळीक करण्याचा प्रयत्न करतो. हे वेगवेगळ्या पद्धतीनं की ते हा इतिहासाचा भाग झाला. ज्यांना खगोलाची आवड आहे त्यांना दुर्बिणीतनं आकाशदर्शन घडवतो.
कारण ही युवा पिढी आपल्या देशाचं भवितव्य आहे, त्यांना ह्या बऱ्याच गोष्टी अवगत झाल्या पाहिजे. नगरसेवक म्हणून फक्त गटर मीटर न करता त्याच्या पलीकडे जाऊन कशा पद्धतीनं ह्या मुलांच्या भवितव्याला वेगळ्या पद्धतीने वळण देता येईल त्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. UPSCच्या एक्झाममधील जे टॉपर ह्या शहरामध्ये येतात त्यांना सुद्धा त्यांचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांसाठी आम्ही इथे करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून कुणालाही वेगवेगळ्या पद्धतीनं कुठलं मार्गदर्शन लागेल त्यांना ते मिळावं आणि ते कसे पुढे जातील, माझ्या प्रभागातली माणसं कशी पुढे जातील, कशा वेगवेगळ्या पद्धतीने ते वेगवेगळ्या उंचीवर जातील, ह्यासाठी जो प्रयत्न करायचा असतो तो करण्याचा आम्ही सगळे पक्ष म्हणून प्रयत्न करत असतो.
तुम्ही म्हणालात की तुमची पत्नी 2 वर्ष नगरसेविका होती, तर महिला सक्षमीकरणाचा हा प्रश्न आला की महिला सक्षमीकरणाच्या रोजगाराकडे किंवा महिला सक्षमीकरण कशा पद्धतीने बघितलं?
2 टर्म माझी पत्नी जरी नगरसेविका होती की ह्या सगळ्यातनं महापालिकेच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या तर आम्ही राबवत असो, पण तुम्हाला ह्या प्रभागाचं एक वैशिष्ट्य मी सांगेल की ह्या प्रभागामध्ये आम्ही महिलांना स्वावलंबी होण्यासाठी वेगवेगळे मार्ग करत असतो. त्यामध्ये आपण ठाण्यामध्ये बघितले असेल की बऱ्याच महिला रिक्षा चालक आहेत, त्यांना रिक्षा चालवायचं, त्यांचं लर्निंग लायसन, पक्कं लायसन, बॅच, परमिट ह्या इत्यादी सगळ्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या ऑफिसमधनं तिथून त्यांच्यासाठी अवेलेबल करून देतो. आज घडीला ठाण्यामध्ये 150च्या वरती महिला रिक्षा चालक आहेत, ज्या आपल्या ह्या ऑफिसमधनं ट्रेनिंग घेऊन स्वतः रिक्षा चालवत आहेत, त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खूप मोठा आहे. त्याच पद्धतीनं कोविडच्या काळात सुद्धा अनेक महिलांना आम्ही ऑनलाईन सुद्धा की त्यांना कोविडमुळे सगळं बंद होतं, कुणाला केक बनवण्याचं, कुणाला काही वेगवेगळ्या पद्धतीनं प्रशिक्षण देऊन त्यांना तयार करण्याचं आम्ही काम केलेलं आहे. कोविडमध्ये आणि कोविडच्या नंतर सुद्धा की महिला स्वावलंबी कशा होतील ह्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहे. दिवाळीमध्ये आपण बघितलं असेल तर परमार्थ निकेतनच्या समोरच्या ठिकाणी आम्ही एक दिवाळी बाजार इकड महिलांसाठी खास करतो, सगळ्या महिला प्रभागातल्या त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतात. गेले एक वर्ष केलं आणि सोडून दिलं असं आम्ही कधीच करत नाही. जेव्हा आम्ही एखादी गोष्ट करतो त्याला नेहमी सातत्य असतं. आज जवळजवळ 13-14 वर्ष सातत्याने दिवाळी बाजार भरतोय आणि प्रभागातल्या महिला उद्योजक होण्यासाठी तिथे येतात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं दिवाळी फराळ करून आणतात. ह्या भागातल्या अनेक लोक ह्या दिवाळी बाजारला भेट देतात आणि मोठ्या संख्येने ह्या महिलांना प्रोत्साहन देतात.
महिला उद्योजक व्हावं म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. बऱ्याच महिलांना शिलाई मशीन आणि घरघंटीच्या माध्यमातून घरी व्यवसाय कसा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्यांनी त्या पद्धतीने आम्ही त्यांना मदतही केलेली आहे. तुम्ही लाईन म्हणजे आम्ही सांगायला गेलं तर खूप मोठी हे आहे. त्यातनं त्यांचं कुटुंब उभं राहणं आणि त्या सगळ्या बहिणी एका भावाच्या मागे उभं राहणं ही एक प्रकारची एकमेकांची असलेलं नातं घट्ट करणारी गोष्ट आहे आणि त्यांना आम्ही नेहमीच प्राधान्य देतो.
शेवटचा प्रश्न सर, की येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, काय जनतेला आव्हान कराल?
आता इच्छुक उमेदवार म्हणून आव्हान एकच करणार की आम्हाला सगळ्यांना तुम्ही मोठ्या संख्येने निवडून द्या, पण इथे आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. महायुतीच्या चारही उमेदवारांना जे कोणी चारही उमेदवार पक्ष देतील त्यांना मोठ्या फरकानं निवडून द्या. कारण आम्ही गेले 4 वर्ष 2 टर्म आणि गेले मागचे 4 वर्ष जेव्हा नगरसेवकाचं कोणी नसताना सुद्धा आम्ही ह्या भागामध्ये सगळेजण काम करत होतो, लोकांच्या सेवेसाठी हजर होतो. कोविडच्या काळात सुद्धा आम्ही सगळेजण लोकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर होतो. मग कोविडमध्ये कुठल्या पेशंटला ॲडमिट करायचं असेल किंवा लस द्यायची असेल किंवा कोणत्याही गोष्टीसाठी आम्ही कधीही मागे पडलो नाही. तसंच या नंतरच्या काळात सुद्धा जेव्हा जेव्हा लोकांची काम करायची संधी मिळते, कुठे अडचण असते, त्या टायमाला पक्ष म्हणून आम्ही सगळेजण नेहमी तत्पर असतो. त्या त्या ठिकाणी आम्ही जातो आणि ह्या भागातली लोक अडचणीच्या टायमाला आठवण काढतात, एक कॉल करतात आणि त्यांच्या सहकार्याला जाणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. आता गेल्या म्हणजे आता 5 आणि 4 9 वर्ष झाली असेल की इलेक्शन होऊन कॉर्पोरेशन आहे, त्या वेळेला 9 वर्षाच्या काळामध्ये आम्ही जी कामं केले, जी लोकांनी मदतीला सांगितले त्याला जाण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे लोकांचं सहकार्य आम्हाला लाभणार आहे. आणि त्यांना सगळ्यांना मी हे करतो की तुम्ही लोकप्रतिनिधी निवडताना तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मोठ्या भरघोस मतांनी प्रभाग क्रमांक 12 मधले नागरिक आम्हाला निवडून देतील अशी आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.